महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर, पोलीस वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने अ, शहीदांना मानवंदनेचा टीव्ही सेंटरचे कार्यक्रम घेण्यात आला, काय सांगाल?
आज सव्वीस अकरा जो मुंबईवर भ्याड आतंकी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये ज्या आमच्या जवानांनी, ज्या अधिकाऱ्यांनी ज्यांना वीरमरण आलं, अशा अधिकाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठीचा हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला होता. खरं म्हणजे तरुणामध्ये राष्ट्रीय भावना जागृत व्हावी, त्यांना वीरांची जी शौर्यगाथा आहे ती समजली पाहिजे. वीर आतंकवाद्याशी लढत असताना कशा प्रकारे त्यांनी स्वतःचा प्राण अर्पण केला, अशी प्राण अर्पण करण्याची उमेद जाग तरुणामध्ये जागृत झाली पाहिजे, यासाठी हा कॅन्डल मार्च ठेवण्यात आलेला होता आणि कॅन्डल मार्च करून या ठिकाणी मेणबत्ती लावण्याचा कार्यक्रम आज घेण्यात आला आणि शहीदांना श्रद्धांजली देऊन आणि राष्ट्रगीत गाऊन हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला आहे. त्याच्यातून तरुणामध्ये एक चांगला संदेश देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
हा संविधान दिवस आहे, या अनुषंगाने आपली प्रतिक्रिया?
भारतीय संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने आणि अकरा दिवस अथक परिश्रम करून हे संविधान तयार केलेलं आहे आणि ह्या संविधानाच्या माध्यमातून देशानं एक मोठी प्रगती केली आहे. आज आमची फाईव्ह ट्रिलियनची अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर चाललेली आहे. देशा देश आमच्या अमेरिकेचा जो दरडोई उत्पन्न आहे त्या दरडोई उत्पन्नाला गाठेल या भविष्यात पुढे अशी रचना या भारतीय राज्यघटनेनं केलेली आहे. सर्व समाजाला घेऊन, सर्व धर्मांना घेऊन या देशाचा विकास कसा होईल यासाठी आमचं संविधान मार्गदर्शक ठरलेलं आहे.
या निमित्ताने आज जे शहीद दिन आणि संविधान दिन दोन्ही साजरा करण्यात आला, विद्यार्थ्यांना आणि नव तरुणांना काय संदेश देणार?
दुश्मनाने आमची राज्यघटना ज्या दिवशी सव्वीस अकराला तयार झाली तो दिवस हेरून मुंबईवर जो आतंकी हल्ला केला तो अत्यंत निषेधार्ह आहे. आणि असे जे आमचे राष्ट्रीय दिवस आहेत त्या दिवशी आमच्या सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. असे काही हल्ले होणार नाहीत या दृष्टीनं पण सतर्क राहिलं पाहिजे आणि अशा ज्या प्रवृत्ती आहेत अशा प्रवृत्ती उत्पन्न होणार नाहीत समाजामध्ये यासाठी सुद्धा तरुणांनी जागरूक राहिलं पाहिजे हा संदेश आम्ही तरुणांना देऊ इच्छितो.
आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये मोठे अधिकारी राहिलेले आहेत. आपण एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सेवानिवृत्त देखील झालेले आहेत. आपल्यासोबत असे असंख्य अधिकारी आहेत, पण आपल्यालाच या दिवशी, संविधानाच्या दिवशी किंवा शहीदाच्या दिवशी कार्यक्रम घेण्याची हे पडली, बाकी लोक आपल्यासोबत सहभागी का झाले नाही?
असं काही नाही, शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. पोलीस आयुक्तालयामध्ये कार्यक्रम झाला, एस पी ऑफिसला कार्यक्रम झालेला आहे. हा एक छोटेखानी आमचा एक प्रयत्न आहे की असे कार्यक्रम प्रत्येक चौका चौकातून झाले पाहिजे, सर्वांनी पुढे आलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम घडवून आणले पाहिजे. तर म्हणजे आमच्या देशात देशभक्ती कायम राहील आमची आणि देशाच्या प्रती नागरिकांचा जो आहे आदर तो सुद्धा कायम राहील. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. असं काही नाही की सर्व पोलीस अधिकारी त्यांच्या त्यांच्या परीने शहीदांना श्रद्धांजली अर्पण करत आहेत.
आपलं आपलं नाव?
बालाजी सोनटक्के, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त, सध्या शिव फुले शाहू आंबेडकर विचार विकास प्रबोधिनी यांचं मी काम करतो. या महान विचार आमचे जे समाजसुधारक आहेत शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार बहुजनामध्ये आणि समाजामध्ये प्रसारित करण्याचं काम आम्ही सध्या ह्या माध्यमातून करत आहोत. त्याशिवाय आम्ही पोलीस पब्लिक अकॅडमी स्थापन केलेली आहे की ज्या माध्यमातून पोलीस पब्लिकच्या पोलीसच्या मुलांना, होमगार्डच्या मुलांना आणि पब्लिक मधल्यांना सुद्धा एक कमीत कमी दरामध्ये चांगलं एक ट्युशन मिळावं, चांगली शिकवणी मिळावी आणि त्याच्या माध्यमातून आमच्या समाजामध्ये चांगले अधिकारी घडायला पाहिजे, बहुजन समाजातले अधिकारी झाले पाहिजे, मोठ्या पदावर गेले पाहिजे, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. यासाठीचे प्रयत्न या पोलीस प्रबोधिनीच्या माध्यमातून केले केले जाणार आहेत आणि पोलीस अकॅडमीच्या माध्यमातून केले जाणार आहे, पोलीस पब्लिक अकॅडमीच्या माध्यमातून. धन्यवाद.
देश सेवा कशी केली जाईल आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही तेच विद्यार्थ्यांना शिकवत असतो. फक्त आम्ही शिकव फक्त एक टीचिंगच नाही, त्यांना व्यक्तिमत्व कसं घडावं या पद्धतीने पण आम्ही त्यांना वारंवार शिक्षण आम्ही हे देत असतो. जसं की आमचा टीचर स्टाफ आहे, आमचे ठाकरे सर आहे,
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यावर देखील आम्ही विद्यार्थ्यांवरती काम करत असतो.
आणि dedicated for service.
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 Thank you sir.
Bad हल्ला झालेला आहे तर त्यांनी ठरवून केलेला आहे का, जसं भा- भारतीय संविधान दिन असतो साहेब?
हो, जसं की सरांनी आता सांगितलं, तो दिवस त्यांनी सव्वीस अकरा जो आहे तो ठरवूनच त्यांनी कुठेतरी हा केलेला आहे. आणि आम्ही पोलीस फॅमिली वेल्फेअर असोसिएशन व स्पर्धा परीक्षा कोचिंग क्लासेस संघटना गेली दहा वर्षापासून हा जो आहे कॅन्डल मार्च हा सतत आम्ही राबवत आहे. शहीदांच्या आठवणीत हा कॅन्डल मार्च जो आहे तो आम्ही काढत आहे आणि यापुढेही कसं आम्हाला काढता येईल आणि शहीदांची शहीदांची जी आठवण आहे ती विद्यार्थ्यांना एक जे आहे की ज्यांनी आपल्यासाठी जी कुर्बानी दिलेली आहे ते आम्ही प्रत्येक वर्षी हा जो आहे तो कॅन्डल मार्च काढ काढतच असणार आहे. आणि त्या सकाळी जे आहे आमची मॅरेथॉन स्पर्धा असते प्रत्येक वर्षी, पण या वर्षी पोलीस भरती असल्यामुळे आम्ही ॲड पडली आहे, त्यामुळे आम्ही यावर्षी मॅरेथॉन स्पर्धा घेतली नाही, कारण की रोडावरती विद्यार्थ्यांना पळावं लागतं, कुठल्याही विद्यार्थ्याची इजा होऊ नये, त्याचं काही दुखापत होऊ नये, यामुळे आम्ही यावर्षी कॅन्डल कॅन्डल मार्चच घेतला, मॅरेथॉन स्पर्धा ही आम्ही घेतलेली नाही.
तर जे नवीन आता जवान भरती होतील, पोलीस होतील, त्यांना काय संदेश देणार आपण?
जे नवीन जवान आणि पोलीस भरती होतील.
माझं नाव निसार शहा. मी माझ्या मित्र आणि मैत्रिणींना पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की पोलीस भरतीचा काळ हा खूप महत्त्वाचा असतो आणि आता पोलीस भरती काहीच काळा काळात येणार आहे, म्हणजे एक दोन ते अडीच महिन्यात पोलीस भरती येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना असं इच्छित करतो की त्यांनी आपल्या शरीराला जपावं आणि मेहनत किंवा प्रॅक्टिस करताना प्रत्येकानं प्रवास करताना एखाद्या वेळेस गाडी फास्ट चालवणे यावर लक्ष द्यावं, म्हणजे आपली कोणतीही दुखापत होणार नाही. आणि अभ्यास करताना महत्त्व म्हणजे वेळेचं भान ठेवावं आणि अभ्यास आपण कोण एखाद्या गुरुजन वर्गांच्या मार्गदर्शनाखाली करावा, म्हणजे आपण अभ्यास केलेला आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर ग्राउंडचं म्हणल्यावर ग्राउंड तर रेग्युलर आपण करतोच, पण त्याचबरोबर त्यांनी डाएटचाही लक्ष असू द्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांना असं सांगू इच्छितो की अ, भरतीची प्रॅक्टिस करत असताना स- सर्वांनी चांगल्या प्रकारे परीक्षेच्या काळात मेहनत करावी, इकडं तिकडं न भटकता अं, गुरुच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्रॅक्टिस करत राहावे. माझं नाव निसार शहा. मी.